स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी पहर जी सेवा असते त्या पहर सेवाला अत्यंत साधारण महत्त्व आहे. कारण की ह्या पहर सेवेच्या दिवशी म्हणजे पहर सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी केल्याने आपल्या जीवनाचं सोनं होतं, आपल्या जीवन उजळतं, आपलं भविष्य उजळतं, मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. ज्यांचं लग्न झालेलं नसेल, कर्जबाजारीपणा असेल, घरामध्ये दुःख कष्ट आजारपण असेल, दीर्घ आजार असेल तर ह्या पहर सेवेमध्ये आपण जर भगवान शिवांची अभिषेक केला तर मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, जीवन हे सुखमय होतं आणि त्याच्या जीवनामध्ये कष्टांचं निवारण सुद्धा होतं, कर्जबाजारीपणा सुद्धा पूर्णपणे समाप्त होतं. जर आपल्याला पहर कशी करायची, पहर सेवा कशी करायची, या पहर सेवेमध्ये अत्यंत साधारण असं महत्त्व मानलं गेलेलं आहे. आणि या पहर सेवेमध्ये भगवान शिवांचं आणि पार्वती मातेचं लग्न झालेलं आहे. ह्या ज्या पहर असतात या चार असतात आणि तीन तासानंतर एक पहर सुरू होते. तर आता पहर कशा, पहर सेवा कशी करावी त्या आणि आपल्याला मंत्र जे उच्चार आहे ते कसे करावे याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, पहर सेवा केल्याने माणसाचं जीवनाचं सोनं होतं आणि त्याच्या अनंत पुण्याची प्राप्ती त्याला प्राप्त होते. त्यामुळे सव्वीस फेब्रुवारी माघ महिन्यातील बुधवारी शिव महाशिवरात्र आलेली आहे आणि महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या पहर सेवा केल्या तर आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती तर होतेच, पण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य भरभराटी वाढते आणि मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण भगवान शिव करतात. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पहिला जो पहर आहे. बघा, आता पहर म्हणजे तीन तासांनी एक पहर चालू होतो, तर तुम्ही प्रदोष काळानंतर हा पहर चालू होतो. आता प्रदोष काळ म्हटला तर सात साडेसात वाजेला पहर म्हणजे प्रदोष काळ सुरू होतो. त्यावेळेस पहिला पहर असतो. त्या पहिल्या पहरमध्ये आपल्याला भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करावा, मंत्र कुठले उच्चारण करावे, याच्याने अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला मिळणार आहे. त्याच्यातलं पहिला पहर जो असतो तो म्हणजे प्रदोष काळ. आणि प्रदोष काळामध्ये पहिला पहर संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी त्रेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून ते ते सत्तेचाळीस मिनिटापर्यंत असेल असणार आहे. तर सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत पहिला पहर आहे. ह्या पहिल्या पहरमध्ये आपल्याला भगवान शिवावर अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही अभिषेक कशाने करायचा आहे ते सांगते. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला मंत्र उच्चारण करायचं आहे. तुम्ही एकशे आठ वेळेस करू शकतात, अकरा वेळेस करू शकतात किंवा एकवीस वेळेस सुद्धा करू शकतात. ही ईशान्याय ईशान्य नम हा मंत्र अभिषेक अभिषेक करताना आपल्याला म्हणायचा आहे. ही ईशान्य नम असं म्हणून आपल्याला भस्माने किंवा आपल्याला गंगाचं पाणी असतं ते गंगाचं पवित्र पाण्याने भगवान शिवावर पहिल्या पहरला अभिषेक करायचा आहे. या अभिषेक केल्याने माणसाच्या जीवनामध्ये जे संकट आहे, व्याधी आहे, आजारपण आहे, घरामध्ये पैशाची कमतरता आहे, पै घरामध्ये पैसा टिकत नाही, त्याचं जीवन हे सुखमय होतं. आणि ह्या म्हणजे ह्या पहर सेवेमध्ये आपण ही सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख शांती येते, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, त्याच्यावर झालेलं कर्ज आजारपण संपूर्ण नाहीसं होतं. त्यामुळे ह्या पहर सेवा आपल्याला नक्कीच आवर्जून करायची आहे. तुम्ही चार पहर आहे, त्या चार पहरामध्ये तुम्ही एक पहर सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला अनंत पुण्याची प्राप्ती निश्चितच होणार आहे. त्यामुळे हा पहिला पहर मी तुम्हाला सांगितला. आता तुम्हाला दुसरा पहर सांगते. दुसऱ्या पहरला आपल्याला काय करायचं आहे. दुसरा पहर रात्री, दुसरा पहर नऊ वाजून नऊ वाजून एकतीस मिनिटांनी मध्यरात्री म्हणजे एकतीस मिनिटांनी मध्यरात्री बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत असतो. बघा, नऊ वाजून एकतीस मिनिटापासून तर बारा वाजून मध्यरात्री बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत दुसरा पहर असतो. आणि ह्या दुसऱ्या पहरच्या वेळेस आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक कुठला करायचा आहे ते सांगते. भांग किंवा जे गाईचं कच्चं दूध असतं त्या कच्च्या दूधने आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक करायचा असतो. आता तुम्हाला भांग मिळाली तर ठीक आहे, नाही तर कच्च्या दुधाने ह्या दुसऱ्या पहरला आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक करायचा असतो. हा अभिषेक केल्याने मनुष्याच्या जीवनातील जे दुःख आहे ते समाप्त होतं आणि त्याला धनसंपदा त्याच्या घरामध्ये वाढते आणि भगवान शिवाचा आणि पार्वती मातेचा अखंड आशीर्वाद त्यांच्या घरामध्ये राहतो. त्यांना पैशाची कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला दुसऱ्या पहरला ही सेवा करायचीच आहे आणि मंत्र उच्चारण करायचं आहे. मी तुम्हाला अगोदर म्हटलं, तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकतात, एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस, जसं तुम्हाला मंत्र उच्चारण येईल. अभिषेक करताना आपल्याला हा मंत्राचा उच्चार करायचा आहे. आता तुम्हाला मंत्र सांगते. ही अघोराय नम, ही अघोराय नम हा मंत्राचं उच्चारण करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधाने किंवा जे भांग, कच्च्या दुधाने किंवा भांगने आपल्याला भगवान शिवावर अभिषेक करायचा आहे. आता तिसरा पहर जो आहे तो सांगते. तिसरा पहर बघा, तुम्ही एक पहरमध्ये केलं तरी सुद्धा तुम्हाला अनंत पुण्याची प्राप्ती तर होणारच, पण तुमचं जीवन हे सुखमय झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आता मी तुम्हाला तिसरा पहर सांगते. तिसरा जो पहर आहे तो मध्यरात्री आहे. मध्यरात्री म्हणजे बारा वाजून पाच मिनिटांनी, बारा वाजून पाच मिनिटापासून तर भोर तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. म्हणजे बारा वाजून पाच मिनिटाच्या मधून तर म्हणजे बारा वाजून पाच मिनिटापासून सुरू होतो तर तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. तर ह्या काळामध्ये आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करावा, तर अभिषेक आपल्याला मध आणि उसाच्या रसाने करायचा आहे. बघा, उसाच्या रसाने अभिषेक केल्याने धनसंपदा वाढते, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते, घरामध्ये सुख शांती ऐश्वर गोकुळाप्रमाणे आपल्या घरात नांदतं आणि त्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता राहत नाही. हा जो तिसरा पहर आहे, या तिसऱ्या प्रहरमध्ये आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक करायचा आहे. या अभिषेकाला अनंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यावेळेस आपल्याला मंत्राचं उच्चारण करायचं आहे. तर मंत्राचं उच्चारण आपल्याला अभिषेक करताना करायचं आहे. मंत्राचं उच्चारण आहे ही वामदेवाय नमः, ही वामदेवाय नमः. ह्या पहर सेवेला, तिसरी जी पहर सेवा आहे यावेळेस या मंत्राचं उच्चारण करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. उसाने किंवा मधाने आपल्याला भगवान शिवांवर अभिषेक नक्कीच करायचा आहे. ही तिसरी पहर सेवा झाली. आणि आता चौथी जी पहर सेवा आहे ही शेवटची आहे. या पहर सेवाला म्हणजे तीन तासांनी पहर बदलत असते, तर तीन तासांनंतर चौथी जी पहर सेवा आहे ती आहे भोर तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत पहर सेवा आहे. तर बघा, तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून तर सकाळी सहा वाजून साठ मिनिटापर्यंत पहर सेवा तीस चौथी पहर सेवा आहे. याच्यामध्ये आपण भगवान शिवांवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला काय करायचं, जे फळं आहे फळांचं ज्यूस किंवा पंचामृत, फळांचं ज्यूस असेल तर फळांचं ज्यूसाने करायचं किंवा पंचामृतने करायचं. असं केल्याने आपल्या घरातली दरिद्रता नष्ट होते, कर्जबाजारीपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि घरातल्या लोकांचं आजारपण असेल, दीर्घ आजार असेल, मोठा आजार झालेला असेल, त्याचं निवारण होत नसेल तर जी चौथी पहरसेवा आहे या पहरसेवेमध्ये आपण भगवान शिवांवर अभिषेक केल्याने आपल्या मनातल्या म्हणजे आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते, आपल्या घरामध्ये धनसंपदा ऐश्वर वाढतं आणि भगवान शिवांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो. तर ही पहरसेवेमध्ये आपल्याला अभिषेक करताना हा मंत्र आवर्जून नक्कीच म्हणायचा आहे. आता मंत्र तुम्हाला सांगते, मंत्र ही वामदेवाय नाही सॉरी ही संघो संगोज संगोजाताय नमः, ओम ही संगोजताय नमः, ही संगोजताय नमः या मंत्राचं उच्चारण करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. चौथ्या पहरमध्ये या पहर सेवेला अत्यंत महत्त्व आहे. जो कोणी व्यक्ती या पहर सेवेचं चार पहर सेवेचं अभिषेक करतो त्याच्या जीवनामध्ये जीवनामध्ये कधीच अखंड कधीच पैशाची कमतरता राहत नाही. त्याच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नांदत असते आणि गोकुळाप्रमाणे त्याचं घर झालेलं असतं आणि त्याच्या त्याच्या घरामध्ये शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद अखंड त्यांच्या घरामध्ये राहतो. त्याच्यामुळे पहर सेवा ही अत्यंत साधारण मानली गेलेली आहे. तर आपल्याला एकवीस वेळेस अकरा वेळेस असा अभिषेक म्हणजे मंत्रांचं उच्चारण नक्कीच करायचं आहे. मी ज्या वेळेस बोलत असते त्यावेळेस वरच्या साईडला येईल तेव्हा तुम्हाला नक्कीच बघायचं आहे. बघा, गोमूत्र तुम्ही त्या दिवशी तुम्ही भगवान शिवांवर तुम्ही गोमूत्र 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 अंगावर शिंपडायचं आहे, कारण की पहर सेवा करताना आपल्याला आंघोळ करावी लागते. दरवेळेस आंघोळ करणं जर तुम्हाला शक्य असेल तर दरवेळेस तुम्हाला आंघोळ करायची आहे, नाही तर तुम्ही तुमच्या अंगावर थोडंसं गोमूत्र शिंपडलं तरी सुद्धा चालेल. तर ह्या मंत्रांचा अभिषेक करा आणि पहर सेवेमध्ये आपल्याला ह्या ही सेवा करायची आहे. आता सेवा कुठली करायची ते सांगते. शिवमहा शिवमहापुराण स्तोत्र याचं पठण करायचं आहे शक्य झाल्यास, नाही तर ओम नम शिवाय याचं मंत्राचं उच्चारण करायचं आहे किंवा मृत्युंजय मंत्राचं उच्चारण करायचं आहे किंवा संजीवनी मंत्राचं उच्चारण करायचं आहे, नाही तर अमृत संजीवनी मंत्राचं उच्चारण करायचं आहे, नाही तर कालभैरव अष्टकम हे यूट्यूबवर तुम्हाला संपूर्ण मंत्र मिळून जातील. याची पी डी एफ येते, ते बघून तुम्हाला वाचायचं आहे किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही अभिषेक सुद्धा भगवान शिवांवर करू शकता. असं केल्याने तुमच्या जीवनाचं कल्याण होईल, आयुष्याचं सोनं होईल आणि मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच भगवान शिव पूर्ण करतील. कारण की महाकुंभ मेळाव्याला सुद्धा समाप्ती आहे आणि याला अत्यंत साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा जी महिन्यातली शिवरात्री येते त्यावेळेस सुद्धा आपण असं केलं तर कुण म्हणजे जो व्यक्ती करतो तो कधीच गरीब राहत नाही, तो गर्भ श्रीमंत होतो असं म्हणण्यात आलेलं आहे आणि हे सत्य आहे, शाश्वती आहे. ज्यांना करणे शक्य असेल चार पहरची सेवा त्यांनी नक्कीच आवर्जून करायची आहे आणि आपलं जीवन हे सुखमय करून घ्यायचं आहे. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.